अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड दीर्घायुष्य लाभू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 10वीच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत, 12वीच्या परीक्षा तर आता मला वाटते 2 दिवसावर आहेत. आज 18 तारीख तर 23 तारखेपासून 12वीची एक्झाम आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी, 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा तुमचं मुलं एज्युकेशन करत असेल, इंजिनिअरिंग, मेडिकल, लॉ, CA, ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या परीक्षा देत असतील मुलं आपली, आणि ती मुलं परीक्षेला गेल्यानंतर त्यांचं केलेला अभ्यास विसरत असेल, त्यांना टेन्शन येत असेल, ती मुलं घाबरत असतील, मुलांना म्हणजे मुलं खूप खूप अभ्यास करताना आणि ऐन वेळेला तिथं गेल्यानंतर त्यांच्या पेपर लिहिताना प्रश्नाची उत्तरं लक्षात येत नाहीत किंवा ती घाबरून जातात. काही मुलं अभ्यास खूप करतात पण त्यांची स्मरणशक्ती कमी असते. काही मुलांना 50% मार्क पडण्याची भीती असते. जी मुलं 50%वर आहेत त्यांना खूप मार्क वाढतील, जे टॉपर आहेत त्यांचा तर प्रश्नच नाहीत. ह्या सगळ्यांसाठी मी तुम्हाला आज एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या टेबलच्या समोरच्या भिंतीवर चिटकवायचा आहे. हा मंत्र पांढऱ्या कागदावर हिरव्या स्केच पेननं लिहायचा आहे. त्यामुळं रोज तुमची मुलं अभ्यासाला बसण्यापूर्वी तुमच्या मुलांना 5-10 मिनिटं तो मंत्र म्हणायला लावायचा आहे. तेवढ्यासाठी वेळ नाही आहे ते कधी म्हणू हे म्हणण्यापेक्षा मुलं चहा पिताना चहा तुम्ही मुलांच्या स्टडी टेबलजवळ द्या किंवा नाश्ता स्टडी टेबलजवळ द्या. त्यावेळेला ती मुलं खात खात जरी तो मंत्र म्हटले तरीसुद्धा त्या मुलांना त्यांच्या परीक्षेमध्ये नक्की 100% यश येईल. बघा, आपण अभ्यास तर हा करायलाच पाहिजे. अभ्यास बिना करता हा मंत्र म्हणून जर तुम्ही पेपरला जातो म्हटला तर तुम्हाला मार्क वाढणार नाहीत. फक्त अभ्यास करताय, केलेला अभ्यासाचं चीज व्हावं, अभ्यास लक्षात राहावा, अभ्यास वाढण्यासाठी मुलं जी अभ्यास करत नाही त्यांच्या मनामध्ये अभ्यासाची स्फूर्ती येण्यासाठी हा मंत्र म्हणायचा आहे. दररोज तुम्ही दिवसभरात कधीही मुलांनी हा मंत्र म्हणायचा. समजा तुमची मुलं ऐकत नसतील तर आईनं हा मंत्र मुलांच्या डोक्यावर हात ठेवून जरी म्हटला तरी चालतंय, पण मुलांना शक्यतो चांगल्या गोष्टी शिकवा, त्यांच्यावरती चांगले संस्कार करा. प्रत्येक मुलाला आईनं दररोज गणपतीला मंदिरामध्ये जायचा, जवळ असेल गणपती मंदिर तर जायचा आग्रह करा. जर मुलांना गणपती मंदिरात जाता येत नसेल तर घरातल्या गणपतीजवळ गणपती बाप्पांना तुम्ही कुंकू आणि म्हणजे कुंकवाचा आणि ओल्या अक्षदांचा टिळा लावायला सांगा. लाल फुल जास्वंदचं अर्पण करायला सांगा. गणपती अथर्वशीर्ष म्हणायला सांगा. दुर्वा मिळाल्या तर दुर्वा आणून दुर्वा अथर्वशीर्ष म्हणून दुर्वा अर्पण करायला सांगा. रोज गणपतीचे एकदा तरी अथर्वशीर्ष म्हणायला सांगा. गणपती स्तोत्र म्हणायला सांगा. काहीच जमत नसेल तर ओम गण गणपते नमो नमः हे 11, 21, 51 वेळा तरी म्हणायला सांगा. यामुळे सुद्धा तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये यश मिळेल, अभ्यासामध्ये प्रगती होईल. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत. त्यामुळे दररोज तुम्ही गणपतीची मुलांच्याकडून जास्तीत जास्त उपासना, सेवा, उपाय काहीतरी करायला सांगा. बघा, बुधवारी किंवा मंगळवारी संकष्टीला मुलांना गणपती बाप्पासमोर गुळ खोबरं सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवायला सांगा. तर बघा, मंत्र जो आहे तो मी मंत्र आता तुम्हाला सांगणार आहे. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे आणि आता इथं तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही लिहून घेऊ शकता. हा मंत्र पांढऱ्या कागदावर, पांढरा कोरा चालेल, रेषा असलेला चालेल कागद, हिरवा स्केच पेन पाहिजे, निळा नाही, लाल नाही, काळा नाही, फक्त हिरव्या स्केच पेनच हा मंत्र पांढऱ्या कागदावर लिहायचा आणि आपल्या मुलांच्या स्टडी टेबलच्या तिथे समोर भिंतीवर लावायचा. मंत्र काय आहे बघा, गुरु गृह गये पटन रघुराई, गुरु गृह गये पटन रघुराई, अल्पकाल विद्या सब आई, अल्पकाल विद्या सब आई. म्हणजे हा मंत्र तुम्ही म्हटल्यानंतर तुम्ही पॉझिटिव्ह राहायचं आणि पॉझिटिव्ह बोलायचं. मला ह्या या म्हणजे आता समजा तुमचा मुलगा MBBSला आहे तर तुमच्या मुलांना हे मंत्र म्हणायचं आणि म्हणायचं की मला MBBSला मी चांगल्या डिस्टिंक्शन मार्काने पास झालो आहे, मग यशस्वी झालो आहे, मी डॉक्टर झालो आहे. दहावीचे मुलं असतील तर त्यांनी म्हणायचं मला सगळे पेपर सोपे गेले, सगळ्या पेपरला मला पैकीच्या पैकी मार्क मिळाले, मला टक्केवारी चांगली मिळाल्या, मला चांगल्या मेरिटनं मी पास झालो आहे. हे असं पॉझिटिव्ह बोलायचं. तुम्ही हे केल्यानंतर तुम्हाला त्या परीक्षेत 100% यश येणार. परीक्षेला जाताना सुद्धा तुम्ही हा मंत्र, हा जो मी मंत्र दिलाय तो म्हणून जर तुम्ही गेला तर 100% तुम्हाला ह्याचा फायदा होईल. ज्या कोणी 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांच्या आई ज्या आत्ता हा व्हिडिओ बघतायत त्यांनी हा आता वेळ आहे 4 दिवस तर करा. ह्या 4 दिवसात सुद्धा मुलांची प्रगती होईल आणि मुलांना यश येईल. हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, किंवा संबंधितांना, कुणाच्या नाही कुणाच्या मुलांच्यासाठी आई जर हा उपाय करणार असेल तर तिला नक्कीच उपयोगी पडेल. आणि <coughs> व्हिडिओ शेअर करा, दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं चांगलं होईल. कधीही तुम्ही दुसऱ्यांच्या मुलाबद्दल मनात किंचित सुद्धा वाईट मार्काबद्दल किंवा त्यांच्या आयुष्याबद्दल बोलू नका, कारण एकेकाला सवय असते बघा, वरून बोलायचं हां छान पडले तुमच्या मुलाला टक्केवारी, पण आतनं म्हणायचं अरे बापरे बघा त्यांच्या मुलाला किती छान टक्केवारी पडली आणि आमच्या मुलाला किती कमी पडले, असं कधीच म्हणू नका. तुम्ही मनातून म्हणा त्या मुलाला अभिनंदन करा, वा छान पडले, अशीच तुझी प्रगती होऊ दे बाळा, तुझ्यानंतर आमच्या मुलाची प्रगती होऊ दे म्हटलं तर स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की तुमच्या मुलाचं सुद्धा चांगलं करतील. म्हणून नेहमी चांगलं चिंता, चांगलं बोला, चांगलं राहा. तुमचं दुसऱ्याचं चांगलं केलं तर तुमचं स्वामी समर्थ महाराज नक्की चांगलं करतील. वाईट जर दुसऱ्याचा करायचा प्रयत्न केला तुम्ही तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाहीत. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की नेहमी पॉझिटिव्ह राहा, दुसऱ्याचा पॉझिटिव्ह विचार करा, दुसऱ्यासाठी चांगलं चिंता, दुसऱ्यासाठी चांगलं बोला आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.